अरे बापरे वाचलो का चैत्या, नाही तर काय खरं होतं का? बापरे किती मोठा होता बे ते, सिंह वाटले का ते वाघ आहे ना, सिंह होले का ते लायन किंग. बाप आले का किती वाचलो बेले का चैत्या. मग काय केलं का लय दम भरून यायला लागला का जगण्या. अरे बापरे तर फाटली का मायवाली तर. मला सोडून आले तुम्ही दोघं जण, मला धोका दिला तुम्ही दोघांना. म्हणजे एकट्याने सोडून आले त्या सिंहापाशी वाघापाशी. अरे बापरे मोठं मोठं वाटलं मी, किती जीव मोठी धरून पळून आलो मी. हा अरे काय बोलायला लागला बे ते? अरे काय कॅशेट घुटली का बे याची वाली? कर लागला हे. ए का झिंगरे अरे काय म्हणा लागला, स्पष्ट स्पष्ट बोललो का? आता तुम्हाला माझ्या स्पष्ट स्पष्ट बोलणं ऐकू येत नाही आहे ना? मी म्हणा लागलो होतो की मला तुम्ही दोघांना एकट्याने सोडून दिलं त्या वाघापाशी, मी मेलो गेलो असतो तर मला खाल्लं असतं तर त्यांना. असं असं तुला खाल्लं असतं तर असं म्हणत आहे, तुला खाल्लं असतं तर खाल्लं असतं का? मग तर लय डायलागा मारेल का, लय डायलागा थोडे नाही रे चैत्या. काय म्हणत होता हे? उंगलीवर फिरीन म्हणे मी, एका बोटावर फिरवतो म्हणे वाघाले मी. मायासमोर वाघ आला तर त्याची काय हिंमत आहे म्हणे, त्या वाघाचा बाप आहे म्हणे मी. वाघच मला फाटरे रावकर घेऊन पळायचा म्हणे, स्वतःच फाटे रावकर पळत आले का भित्र्यावानाचा झिंगऱ्या. डायलागा झोडते का तू नुसतं फट्टू. मजाक केलती बे, मजाक केलती, एवढं सिरियस थोडी घ्यायला लागत होतं. मग तुम्ही, मी लहान होतो मला समजत नाही का? तुम्ही मोठे आहे ना, तुमच्या भरोशावर आहो मी इथं. मी मजाक केलती अशीच, मी भीतो ना वाघाले. बरं जाऊ दे आता, रडणं बंद करणं झालं ना आता. आलो ना पळत, वाचलो ना आपण तिघही पण त्या वाघापासून. बापरे लय वाचलं पडले का चैत्या नाही रे. पण हे झिंगऱ्या झिंगऱ्या तर लयच वाचला, त्याच्या तोंडापाशीच होतं लेका, त्याच्या पोटातच जात होतं लेका, म्हणत होतं लेका, आज तर त्याचं मला भोजनच बनत होता हे झिंगऱ्या त्या वाघाचं. हो लेका मी तर तसंच पळत आलो, याच्या मागच होता लेका ते वाघ उभा. माहिती तर फाटली होती लेका जगण्या. मी म्हणलं बरं झालं लेका हे, पहिले मीच होतो तिथं उभं, बरं झालं झिंगऱ्या जाऊन पुढे उभं राहिलं, <laughs> नाही तर माझा नंबर होता बाबा या झिंगऱ्याच्या जागी, मी तर तिथंच बेहोश होत होतो बा. बरं झालं मी इकडे पळत आलो, नाही तर काही खरं नव्हतं माझ्या आलं. मला भूक लागली आता, मला खायला पाहिजे. हा भूक लागली तुला? अरे भूक तर आम्हाला लागली का झिंगऱ्या, पण तू म्हणतो खाली आणून पाहिजे, आम्ही कुठून देऊ तुला खाली आणून का? आमचेच वांदे आहे ना इथं, का घर होय आपलं हे, म्हणून तुला देऊ का लगेच त्या फ्रीज मधून का याच्यातून काढून तुले घे बाबू जेव मा झिंगऱ्या असं म्हणणार आहोत तुला आम्ही. का आमचेच तर वांदे आले का, ताणून ताणाई लागली पडू पडू का चैत्या खरोखरच का लय भूक लागली का, ते खायची व्यवस्था करावं लागते का कुठंतरी एखादं फळ गिळाचं झाड पाहा लागन, असं खाल्लं पाहिजेच का. आता काही खरं नाही का, माया पोटात कावडी बोंबला लागले जोरात.
मला भूक लागली ना, सगळ्यांनीच लागली भूक. ते का झिंगऱ्या पहिले ते रडणं बंद कर बरं, आहे ना एक थोबाडीत मला लाईन ते आल्या मी आता बंद करते रडणं का लेका अवधाचा फैलत राहते लेकाचं. आणि तिथलं काय इकडे या घंटात जंगलात तर फाटून नाही माणूस वाघ या लागले, काही काही सिंह या लागले, अजून कोणकोणचे जीव या आपल्याला खायला काय सांगता येते का? रडणं बंद कर बरं, आवाज कमी कर जरा तुझ्या आला मार टेमला लागलं मगांपासून लेकाचं. कधी निघू आपण या जंगलातून? आता तर मी लई कठायलो इथं. ए जगण्याचे ते अरे काढणार या जंगलातून, मला घरी जायचं आहे ना. अरे तुलेच काय राजा झिंगऱ्या, सगळ्याला जायचं आहे ना घरी, पण करतो काय, रस्ताच नाही सापडा लागला ना, चांगलं फसलो ना आपण इथं येऊन. अरे राजा लेका चैत्या का आपल्याला बसल्यानं जमणार नाही लेका, आपल्याला फिरत राहावं लागते. रस्ता भेटला तर भेटला लेका, जंगलाच्या बाहेर कसं जायचं समजा नाही लागलं लेका. अंधाराही पडा लागला लेका जगण्या. आजच्या दिवस मी म्हणतो इथं झोप काढू आपण लेका, इथं झोपून जाऊ, जागा चांगली दिसायला लागली नाही रे झिंगऱ्या? हा मस्त आहे इथं, हिरवं हिरवं वातावरण आहे, पण या गवतातून साप गिप आला तर मला तर लई भेव लागायला लागलं बा. या जंगलात काय निघन काय सांगता येत नाही बा. ते पाहाय असं आगाऊ बोलत राहते, सरप इनले का वाघ इनले का, पहिलेच तोंडातून काही ना काही आगाऊ बोलत राहते, मग ते येतेच. आता तर मला इथं झोप नाही बिन कठीण वाटायला लागलं बा, आला तर सरप काय सांगता येत नाही बा. लेका चैत्या काही स्वप्न झोपणं सोपं नाही लेका या गवतात नाही आता. याच्या झिंगऱ्यानं म्हणलं ना तर खरोखर येऊ शकते लेका. हो म्हणजे त्याचं काही एवढा भविष्यवाणी करते का ते? त्यानं म्हणलं की लगेच येणार आहे म्हणून लेका काही बोलते लेका जगण्या तू. अरे भविष्यवाणी काय केली का, काळ्या जिबीच आहे ना, काळ्या जिबीच आहे लेका, तो झिंगऱ्या लेका जे बोललं तेच व्हायला लागलं. ए लेका जगण्या काही नको बोलत जाऊ बरं तू, हा काळ्या जिबीचा आणि जिड्या जिबीचा करा लागला. आणि तू रे लेका तू तर पुराच काळा आहे लेका, इथून तिथून लेका डांबरा लेका, तू तर लेका लयच अवधत आहे, दिमाग खराब करायला लागला फालतूचा लेकाचं. पाय आहे आलं ना अवकातीवर डबल, पाहिलं का चैत्या पाय, आता वाघ आला त्याच्या मागं तर टर फाटत लेका, रडत आलं लेका इथून, लगेच लेका वाघ गेला की लगेच पाय आलं अवकातीवर डबल, पाय कसं डेरिंग टाका लागलं लेका धसकट. बरं जाऊ द्या, चुप राहा बरं तुम्ही, तुम्ही लयच भांडत राहता लेका. ए जगण्या तू चुप राहा, झिंगऱ्या तू चुप राहा, नाही तर माझ्यासारखा वाईट नाही म्हणलं, नाहीतरी तो सारखा वाईट नाही इथं कोणी लेका चैत्या लेका भुरी वगार. तुला भुरी वगार म्हणा लागला लेका चैत्यान, आणि तो सारखा वाईट नाही ते कोणी काय बोला लागलं लेका चैत्या लेका तुला एवढं पोट्ट ते. हे लेका झिंगऱ्या जरा कमी बोलत ना, तुला कसं बोलायचं काही समजत नाही काय मोठ्या माणसाला, मोठा म्हणतो अपेक्षा लेका धसकट. बरं जाऊ द्या बरं, मला नाही लागत या झिंगऱ्याच्या मागं. ए झोपतो मी आता, लय झोप आली लेका झिंगण्या मला, आराम करतो बा मी इथं, तुम्ही करा आता. ए झोपा रे चुपचाप. अहो मी झोपतो बा, मला झोप आली. मी काय पैरा देणार आहो का मग मी झोपतो. तिला का धसकटा काही अगं बोलतो बे, तुला काय म्हणलं आम्ही पैरा दे म्हणून, झोपणं मुकाट्यानं का झिंगऱ्या, आणि चुप बस आता, नाही दिले का लात मारली का कमरक्या तू यायला, दिमाग खराब करते, झोप मुकाट्या ना.